विमध्यमाने.
आम्ही पोचलेलो आहोत आता अ, घरी. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही पाहू शकता मी कुठे आहे, तर मी आहे पुणे शिवाजीनगरच्या स्टेशनला. मी आलेली आहे पुण्याला, कारण की मावशीच्या इथे गौरी असतात आणि आम्ही आत्ताच पोहोचलोय, लोकलने आलोय. गुड्डी आहे, साहिल, कौस्तुभ, मी आणि बबीला घेऊन आली आहे. काऊला आणलेलं नाही, काऊ घरीच आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत अ, घरी दत्तवाडीमध्ये आणि ऑटो येते, ऑटो बुक केली आहे, ऑटो येते आणि चला इथून पुढे कंटिन्यू करा. मी गौरीचे ब्लॉग टाकणार आहे आणि जाता जाता आपल्याला गणपती सुद्धा बघायला भेटणार आहे अ, एक दोन नाही का जे असतील डेकोरेशन वगैरे, सो तुम्ही कंटिन्यू करा. आम्ही आता बसलेलो आहोत ऑटोमध्ये. कौस्तुभला जागा नाही, कौस्तुभला मांडीव घेतलं आणि ही आहे बबू. सो चला कंटिन्यू. हे पाहू शकता तुम्ही
सगळे पाड
मृत्युंजय मित्र मंडळ.
आणि थोडा थोडा टाक. काढ की तू नीट व्यवस्थित.
अरे मी स्नॅप काढतोय.
येत येते हे काय खालून काढ, खालून येते येते इथं.
आणि इकडे. जाऊ दे, जाऊ दे हिला.
अरे गेले ते निघून. अरे येते ना, हे काय
गिंबल बघ.
चांगला.
ए रे, अरे पाऊस तू गायकवाड की पकडे, काय एक बार पकड गई. सरक सरक का.
चल जाऊ दे.
योषाधनेन वरदग्निविमध्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात् कलिं वददते ककुभश्च कुम्भा.
गेल्या वेळेस इथं ह्याचं होतं, मातीचं होतं. वरनं काय काढ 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 ना तू चालू कर.
अरे येतो रे.
बापरे,
हनुमान आहे वाटतं की.
हा ना, बापरे.
ए, अख्खा वाकलाय का खाली?
हा, ए डोळे पण हे होतात ते बघ, उघड झाक करतोय डोळे पण.
डोळे पण बंद होत ते.
अरे पण आता फोन आत घ्या ना.
संतप्त झालेल्या इंद्रजिताने मग युद्धात अमोघ शक्तीचा वापर लक्ष्मणावर केला.
लांब तिकडं पण आहे बघ.
आज रात्रभर एका वाजले.
आम्ही पोचलेलो आहोत आता अ, घरी. वाव.
लाईक सबस्क्राईब नाही, लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब.
सगळं डेकोरेशन हे काकांनी घरी केलेलं आहे, बालाजीचं केलंय. आणि इथं मूर्ती आहे मस्त.
देवीचा मुकुट
आ, बापरे, छान केलंय बाबा.
काय?
मज्जा वाटते.
मस्त.
यायचं होतं तिला, पण त्रास दिला म्हणून नाही.
चिकू हाय. हाय चिकू, हाय.
हाय कर ना चिकू, अरे हाय कर की.
आणि दोन्ही दिद्या इथं अभ्यास करतात ते, आरू पण आणि ईश्वरी पण. तर चिकू हाय.
साहिल कोण नसताना घेईल ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर
तुळशी माळा गळा कंठी कंठी कासे पितांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर जयती भेटी योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुला कोटी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी जय जय सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के चलो वीडियो शूट करने के अभी चलो
मोरया. मोरया. जय.
तर आम्ही आत्ताच आरती वगैरे घेतलेली आहे.
साइड को जाओ.
खूप छान वाटलं, म्हणजे घरात आल्या आल्या असं खूप प्रसन्न वाटतंय आणि असं वाटतंय की एकदम बालाजी नाही का, बालाजी मंदिरातच आलोय
बालाजी मध्ये आलो.
प्रमोशन दे के बाद
अशा प्रकारे. एक मिनिट हा. आणि हा आहे कौस्तुभ गायकवाड एडिटर.
एडिटर
के जे सिनेमॅटिक्स व्हिडिओग्राफी.
हा, तर तो व्हिडिओ एडिट वगैरे करतो. कोणाचं जर असेल काही एडिट वगैरे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू
तर कॉन्टॅक्ट करा, त्याची I D.
हा, I D link Bio मध्ये देतो.
शकता कौस्तुभ Gaikwad. आधी कमेंट करा, मग तुम्हाला मी नंबर देते त्याचा.
कमेंट नाही, लगेच लिंक मध्ये बायो.
आणि उद्या इथे गौरी बसणार आहे, हे खाली येणार आहे आणि इथे गौरी वगैरे बसणार आहे.
त्याचं पाहिजे होतं मस्त आहे.
गौरीचा मुकुट
हा, गौरीचा आहे,
मुकुट दाखव ना.
त्याचं पाहिजे
गौरीचा आहे.
हा,
अजून एक व्हायचं आहे.
हा आहे गौरीचा मुकुट, म्हणजे उद्या गौरीला घालायचा आहे.
है ना
हा सगळा पूर्ण हाताने सजवलाय.
किती वाजले रात्री मला? चार वाजले.
बाबू? मग
दा दाजीला व्हिडिओ पाठवले बघ मी.
नाही का
आज पण चार वाजून आज
हा
आज पण चार वाज
पण चार वाजून
नाही, ते काल अख्खं बनवायचं होतं ना, त्याला गरम करून सुकवलंय, रात्रीच्या रात्री गेलाय.
हॅलो, फोन केला
म्हणजे काय लावले आतमध्ये तू?
मग मला मिस कॉल पडले होते, मला कॉल स्विच ऑफ होता.
हा
काय लावले?
थर्माकॉल आहे ना?
थर्माकोल.
नाही, पुठ्ठे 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 नंतर अं,
दादा नाही का?
काय चंद्रकोर हा ते आणलंय.
तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि मग मी ब्लॉगचा एंड करते. सो
थोडस थोडस.
तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता बसलेलो आहोत जरा डेकोरेट करत. काका इथं गौरीचा मुकुट सजवतायत, पाहू शकता. एक ऑलरेडी तयार झालाय आणि इथे दुसऱ्या मुकुटाचं काम चालू आहे. आणि साहिल तिकडं ग्लूगन चेक करतोय कारण त्याची खराब आली.
आणि मी आता जस्ट बॉल बनवले.
आणि हे आहेत आपल्या गौरीचे सेट, कारण की डेकोरेशन बालाजीचं आहे त्याच्यामुळे गौरी सुद्धा साऊथ इंडियन करणार आहे.
साऊथ इंडियन.
सो हे आहेत साऊथ इंडियन सेट. छान आहे, सेमच आहेत ना दोन्ही?
फेमस.
छान आहे.
वाव,
सर बघू.
बनवलं थोडं असं.
छान वाटते असलं. ते नका घालत जाऊ आता.
हा, हेच की, असंच आहे की काऊचं.
सेम आहे काउचेस हे असे.
हा.
एवढेच पाय ना त्यांचे? वाव, किती छान वाटतंय. कानातले नाही भेटले ह्याच्या?
आम्ही बसलोय गप्पा मारत, म्हणजे डेकोरेट सुद्धा झालंय डेकोरेशन आणि रात्रीचे वाजलेले आहेत तीन.
गणपतीचे कोणते तोडे आता? अ, त्या तेवढंच हे घेतलेत आपण. हे तर कशालाच ठेवते.
तर आता मी ब्लॉग इथेच एंड करतीये, कारण की उद्या लवकर
सगळं घेतलेलं त्या
बोलून आणले.
उठायचंय आणि उद्या गौरी आगमन वगैरे आहे, त्याच्यामुळे उद्या
क्लिपा वगैरे घेतलेलं ते ते कुठे?
तिथं कोणते तोडे घेतलेत दावा.
गौरीचा ब्लॉग येईल आगमनाचा, नंतर हळदी कुंकवाचा येईल आणि नंतरचा
अ, तिथं कुठं
हे
पूजेचा वगैरे असेल.
तोडे होते?
दाखव ना.
सो ब्लॉग मी इथेच एंड करतीये, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
काय तुम्ही मला येड्यात काढतात का काय काय काय?
Bye, good night.
Like, share, subscribe.